आदिवासी हिताच्या दृष्टीने बिरसा क्रांती दलाचे नंदुरबार जिल्हा शाखेतर्फे मागण्यांचे निवेदन. बिरसा क्रांती दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील मगन गावितांनी दिले 5 मागण्यांचे निवेदन. दिनांक 17 जून 2025 रोजी नवापूर तहसीलदार कार्यालयात माननीय तहसीलदार यांना बिरसा क्रांती दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील गावित यांनी निवेदन दिले. सदर निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आले असून निवेदनात आदिवासी समाजाच्या विकासाबाबत हिताच्या दृष्टीने मागण्या मंजुरीसाठी कारवाईचे पत्र दिले आहे. पाचही मागणी खालीलप्रमाणे: माननीय सुप्रीम कोर्टाने 6 जुलै 2017 रोजी दिलेल्या निर्णयाची काटेकोर अंमलबजावणी करून त्वरित आदिवासींची नोकर भरती सुरू करावी. सन 2025-26च्या अर्थसंकल्पात आदिवासी विभागाला मिळालेल्या तरतुदींचा निधी न वळविता आदिवासींच्या योजनेवरच खर्च करावा. सहकार कायद्यानुसार भारतीय संविधानातील अनुच्छेद 243 य व त्र मधील अनुसूचित जाती जमाती त्याऐवजी अनुसूचित जातीचा एक आणि अनुसूचित जमातीचा एक सदस्य सोसायटीत असावा अशी दुरुस्ती करून आदिवासी समाजाला न्याय देण्यात यावे. नुकत्याच जाहीर झालेल्या अनुसूचित जमाती आयोगासंदर्भात राज्य जनजाती आयोगाला संविधानिक दर्जा व वैधता मिळण्यासाठी संविधानातील अनुच्छेद 338 क मध्ये सुधारणा करून खऱ्या आदिवासी समाजसेवकाची नियुक्ती करण्यात यावी. अनुसूचित क्षेत्राचे पुनर्मूल्यांकन करून जी आदिवासी गावे शेतीपासून वंचित आहेत त्यांनाही समाविष्ट करण्यात येऊन पेसा क्षेत्रातील स्थानिक बेरोजगार युवकांमधून सर्व पदांची भरती पूर्ण करण्यात यावी. नवापूर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलेल्या निवेदनात बिरसा क्रांती दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुनील मगन गावित, जिल्हाध्यक्ष बहादूर सिंग गेमजी वळवी, जिल्हा कार्याध्यक्ष विजय रामचंद्र ठाकरे, महासचिव भरत शामराव मोरे, जिल्हा सचिव अंकित राजू वळवी, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश राजू वळवी, जिल्हा युवा अध्यक्ष अहरोन विक्रम गावित, तालुका अध्यक्ष महेश गावित, संदीप इदालजी गावित, दीपक इदालजी गावित, आंपाड्याचे माजी सरपंच यशवंत टाक्या गावित यांच्या निवेदनावर सह्या आहेत.
आज आम्ही माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि ज्या काही आदिवासींच्या हिताच्या दृष्टीने खालील 5 प्रमुख मागण्या आहेत त्या शासनाने दखल घेऊन त्या मंजुरी करण्यात याव्या, याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.